गणपती पाठोपाठ लगेच गौराई घरी येतात. गौराईचे स्वागत सर्वजण मोठ्या थाटामाटात करतात. काही ठिकाणी एक गौरी असते तर काही ठिकाणी दोन गौराई जोडीने येतात. त्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी असे म्हटले जाते. मात्र तुम्हाला या ज्येष्ठा गौरीची कथा काय आहे ते माहिती आहे का? ज्येष्ठा गौरीने एका गरीब ब्राह्मणाला कसे दुःख दिले, धन दिले व त्याच्या संसाराला भरभराट दिली हे जाणून घ्यायचे असेल तर वाचा ही ज्येष्ठ गौरीची कथा. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौराई आणल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली. आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो गौर पूजन काय करू? तिची पूजा पत्री केली पाहिजे, घ घाव घावन घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही बाबाजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौरी आणीन. मुलं तिथून उठली, वडिलांकडे आली, बाबा बाबा बाजारात जा, घावन घाटल्याचं सामान आणा म्हणजे आई गौराई आणील. बापानं घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला. त्याला दुःख झाले. सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांना हट्ट पुरवता येत नाही. गरिबी पुढं उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही. त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला. देवाचा धावा केला. तळ्याच्या पाळी गेला. जीव जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्यावर गेला आणि संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याला कोण म्हणून विचारलं. ब्राह्मण सर्व काही सांगितली. म्हातारीनं त्याला बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मण म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला. ही पाहुणी कोण म्हणून विचारलं. नवऱ्यानं रस्त्यात आजी भेटली म्हणून सांगितलं. बायको आत गेली आणि आंबीला करता कन्या पाहू लागली. एक मडकं कन्यांनी भरलेलं तिच्या दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गो ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. मग तिने पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सर्वजण आनंदाने झोपले. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला मला न्हाऊ घालायला सांग. असं म्हणत घावन घाटलं देवाला कर. नाही काही म्हणू नको. रड रडगाणं काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला. घरात गेला. बायकोला हाक मारली. अगं अगं ऐकलंस का? आजीबाईला नाहू घाल. असं त्यानं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोने सर्व स्वयंपाक केला. मुलाबाळांसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोजर मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाक मार म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल. त्याचं दूध काढ. ब्राह्मण तसं केलं. गाई म्हशींना हाक मारल्या, त्या धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्याचं दूध काढलं.
दुसऱ्या दिवशी आजीला खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला आता पोस्ती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुमच्या कृपेने मला सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोस्ती कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठ गौरी म्हणतात ती मीच आहे. मला आज पोस्ती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिले हे दिलेले असंच वाढावं असा काही उपाय सांगा. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन. ती साऱ्या घरभर टाक. हांड्यावर टाक, मांड्यावर टाक, पोटात टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी काही कमी पडणार नाही. संसारात भरभराट होईल. ब्राह्मणानं मग तिची पूजा केली. गौरी आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपदाच्या महिन्यात तळाच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, पाण्यात धुवावे, ज्येष्ठ गौर व कनिष्ठ गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावन गोड, तिसरे दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा. सवाष्णीची ओटी भरावी. जेवून खाऊन संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बेळवण करावी. म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी. सुफळ संपूर्ण.